आज आपण साध्या सोप्या घरगुती पद्धतीत एकदम चमचमीत असं चिकन सुक्कं कसं तयार करायचं ते पाहू पाहूया. लाजवाब तयार झालेलं आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि मी मधुरा, Madhura's Cook and Creationमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. पहा, इतकं छान झालेलं आहे, चमचमीत आणि तर्रेदार असं त्याला तेल सुटलेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे इतकं छान झालं की बोट चाटत बसाल. पाणी तर वापरायचंच नाही ना, मसाला भाजण्याची ना तळण्याची झंझट, द्यायचा टाकून कच्चाच. कसं तर बघा ना, तुमचा वेळ तर वाचवणारच आहे. आणि पहा, कढईत एकदा टाकलं, फक्त मध्ये आधी एकदा लागूनी म्हणून हलवून घ्यायचं, त्यावेळी दुसरं कामही होतंय बघा. आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. पाणी तर टाकलंच नाही, नुसतं तेलात ते वाफलून निघालेले. आणि वेळ नाही हा, अर्धा ताससुद्धा लागलेला नाही मला, जास्तीत जास्त वीस मिनटं लागलेले आहेत. फक्त दोन तीन वेळा मी हलवून घेतलं खाली लागूनी म्हणून. आणि कमी मंद आचेवर छान असं झाकून ठेवून करायचं. आणि त्याच्यातच सगळं शिजल्यामुळे चिकनची चव पूर्ण त्या मसाल्याला उतरली आणि खूप छान झालं होतं. त्यासाठी गरम मसाला घेतला, कांदा लसूण मसाला घेतला, चिकन मसाला घेतला, त्याच्यानंतर घरकुल मटण मसाला घेतला, कश्मीरी लाल तिखट घेतलं, कांदा बारीक करून, खोबरं अद्रक पेस्ट घेतले, कोथिंबीर मी बारीक करून परत टाकलेली आहे. आणि लाल तिखट आणि काळं तिखट पण घेतलेले, पण मी नं थोड्या वेळाने टाकलेलं आहे. आणि चिकन अर्धा किलो घेतलेले आहेत. आणि आता पहा, हे आता मी कसं करते ते. चिकन मी स्वच्छ पाण्याने दोनदा धुवून घेतलेलं आहे. सुरुवातीला मी पहिल्यांदा पातेल्यात काढून घेते चिकन आणि त्याच्यात मी हळद आणि मीठ टाकून घेणार आहे पहिल्यांदा सुरुवातीला. आणि मी आता इथं एक चमचा भरून हळद टाकलेली आहे आणि मीठ एक चमचा टाकलेला. त्याच्यानंतर हा मी सर्व मसाला जो बारीक करून घेतलेला आहे ताटामध्ये तुम्हाला दाखवलेला आहे, ते सर्व त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि छान ते मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून सर्व मसाला त्या चिकनला लागावा आणि सर्व चव त्याच्यात उतरावी. पहा, आता एक एक करून मी टाकली. तुमच्या लक्षात आलं असेल की मी खोबरंसुद्धा मी कच्चंच टाकलेले आहे. तुम्हाला वाटेल की तेलात नाही परतल्यावर काय होईल काय, पण काहीही नाही, खूप छान झालं होतं. कारण तेलात परतल्यानंतर ते कसलीच म्हणजे कच्च्या मसाल्याची कशाचीच चव लागत नाही. आणि ज्या सुक्कं रेसिपी ज्या असतात त्याच्यात खरंच ह्याला शंभर टक्के द्यावेत अशी ही रेसिपी आहे. की साधी सोपी पण आहे, वेळ पण वाचतो आणि चव मात्र अप्रतिम होते. खूप छान झालेलं आहे. आता सर्व मसाले मी त्याच्यात टाकून घेते. मी आता अद्रक टाकलेलं होतं, खोबरं टाकून घेतले आणि हे जे मसाले आहेत ते मसाले पण त्यात टाकून घेते आहे ते. आणि हे सर्व छान मिक्स करून अर्धा तास मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तुम्हाला जर जास्त वेळ ठेवायचा असेल तरीही चालेल.
पहा, आपण चिकन आधी शिजवून घेतो, कुकर लावू किंवा पातेल्यात शिजवू आणि त्याच्यानंतर ते सुक्यासाठी काढून घेतो. पण त्या चिकनचं जे शिजून अंश सगळा आहे किंवा ज्याची चव आहे ती त्या रस्स्यात उतरलेली असते आणि आपण फक्त त्यातले पीस काढून त्याचं सुकं करतो आणि मसाला भाजलेला. पण हे जे सुकं आपण त्यातच त्या मसाल्यातच ठेवलेलं असतं चिकन, त्याच्यामुळे त्या चिकनची सर्व चव ही त्या मसाल्यात उतरते, त्याच्यामुळे खूप छान होते. तुम्ही करून पहा. आता मी काळं तिखट टाकले, लाल तिखट टाकलेले, तुम्हाला आवडीनुसार तुम्ही म्हणजे तिखट खात असेल तर जास्त टाका. ह्यात बराच बाकीचे मसाले असल्यामुळे तिखट कमी जरी टाकलं तरी चालतं. आता कढईमध्ये मी तेल भरपूर घेतले. तेल भरपूर घ्यायचं, जर तुम्हाला छान चमचमीत तर्रीदार करायचं असेल तर तेल भरपूर लागते. असं मॅरिनेट करून ठेवलेलं असं झालेलं आहे. आता मी हे तेलात टाकून देणार आहे. जास्त तेल पण नव्हतं, जास्त गरम नाही करायचं, कारण ठसका उठायची शक्यता असते. थोडंसं गरम झालं होतं. आता मी हे सर्व त्या चिकन जे मॅरिनेट करून ठेवलेले ते त्याच्यात टाकून देणार आहे आणि सर्व तेलात ते परतून घेणार आहे, जेणेकरून ते तेल सर्व मसाल्यांनी चिकला चिकनला लागावे म्हणून हलवून घ्यायचं आहे. हलवून घेतले पंधरा मिनटं. आता त्याच्यावर झाकून ठेवायचं, मध्ये आधी पाहायचं उघडून किती हे होऊन पहा, असं छान तर्रीदार झालेलं आहे चिकन. किती छान असं तेल सुटलेलं आहे, कलर पण खूप छान आलेला. अचानक जर करायचं झालं तर तुम्ही खरंच हे ट्राय करून पहा आणि खूप छान ही रेसिपी होते आणि मग अप्रतिम होते. तुम्हाला तर नक्कीच आवडेल ही रेसिपी आणि करून पहा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि कुठून कमेंट करताय ते पण मला सांगा, तुमच्या गावाचं नाव. आणि माझ्या पहिले पण जे व्हिडिओ आहेत ते पहा. पहा आता शिजलेले आहे छान. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आवडलं असेल तर कमेंट करा. धन्यवाद.